H M Ghatmatha news.
Panchgani महाराष्ट्राची शान वाढवणारं हे दख्खनचं पठार. मात्र याच पठारावर पाकिस्तान आणि ब्रह्मदेशानं घुसखोरी कशी काय केली हा प्रश्न आहे. याला कारण ठरली आहे पाचगणीतली ही न्यू इरा नावाची इंग्रजी माध्यमाची शाळा. या शाळेच्या सातबारावरची काही जमीन ही चक्क पाकिस्तान आणि ब्रह्मदेशाच्या मालकीची दाखवण्यात आली आहे. माहिती अधिकारातून ही धक्कादायक बाब उघड झाली आहे. त्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले.
आमची मागणी ही आहे, तात्काळ संस्थेच्या संस्थाचालकांची, त्या ट्रस्टीची चौकशी करा. त्यांच्या चौकशीमध्ये संस्था अथवा संस्थाचालक दोषी आढळल्यास देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा. हा सातबारा आहे आणि ह्याच्यावरती स्पष्टपणे बाईस पाकिस्तान असा उल्लेख केलेला आहे. म्हणजेच ह्याचा अर्थ की पाकिस्तानाचे लागेबंदे असणारे लोक हे ह्या शिक्षण संस्थेचे संचालक अथवा ट्रस्टी आहेत. आणि हा इथून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला आणि तवापासून जर का ही संस्था त्यानंतर या ठिकाणी आली, आपला आणि पाकिस्तानची नाळ तुटलेली आहे, मग पाकिस्तान नाव या सातबाऱ्यावरती आलं कसं काय?
या प्रकरणी साताराच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे ही तक्रार करण्यात आली आहे.
याबाबत एक लेखी तक्रार प्राप्त झालेली आहे. याबाबतची सर्व कागदपत्रे आमच्या विभागामार्फत तपासली जातील आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने जी काही उचित कार्यवाही असेल कायदेशीर चौकटीमध्ये ती केली जाईल.
ज्या शाळेच्या मिळकतीवर पाकिस्तानचं नाव आहे त्या शाळेशीही आम्ही संपर्क साधला. न्यू इरा शाळेच्या मिळकतीवर पाकिस्तान आणि ब्रह्मदेशाचं नाव कसं आलं हा प्रश्न आम्ही शाळा प्रशासनालाही विचारला. मात्र शाळा यावर काहीही उत्तर द्यायला तयार नाही. पाकिस्तान आणि ब्रह्मदेशाच्या नावामुळे आधीच संताप निर्माण झालेला असताना शाळेचं गप्प बसणं या संशयात अजून भर घालताय. या संदर्भात पंतप्रधान मोदींनाही निवेदन पाठवण्यात आलंय. या जमिनी एकोणीसशे बावीस पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत महारवतनाच्या जमिनी होत्या. मात्र त्याचं पुढे काय झालं आणि या शाळेच्या मिळकतीवर पाकिस्तान आणि ब्रह्मदेशाचं नाव कसं आलं, त्याचं गौड बंगाल काय, याचं उत्तर मिळायलाच हवं.
H M Ghatmatha news.